नमस्कार, माझं नाव आदित्य वर्तक आणि मी नाशिक इन्स्टिट्यूट ऑफ हॉटेल मॅनेजमेंटमध्ये HOD या पदावर कार्यरत आहे. आज आपल्याकडे काही मुलींचे हॉटेल मॅनेजमेंट या विषयावरचे काही प्रश्न आलेले आहेत, ते आपण जाणून घेऊया.
मी प्रणाली जमदाडे, VY Ghaskadbi junior college, Dhule येथून बोलत आहे. मला 12वीनंतर हॉटेल मॅनेजमेंटमध्ये करिअर करायचे आहे व त्यासाठी माझा एक प्रश्न आहे. कॉलेजची निवड करताना आपण कोणत्या गोष्टींकडे लक्ष द्यायला हवे?
हॅलो प्रणाली, तुझा प्रश्न खूप छान आहे की कॉलेजची निवड करताना कुठल्या गोष्टींवर विशेष लक्ष द्यावं. माझ्या म्हणण्यानुसार कॉलेजची निवड करताना तुम्ही कॉलेज कुठलं आहे, कॉलेज कुठे आहे, कॉलेजमध्ये इन्फ्रास्ट्रक्चर कसं आहे, कॉलेजमधले कुठले कोर्स शिकवले जातात, त्या कोर्सला शिकवताना तुम्हाला कुठले शिक्षक आहेत आणि ते कसे शिकवतात किंवा त्यांची इन्फॉर्मेशन काही तुमच्याकडे असेल तर तुम्हाला ती काढता येत असेल तर तुम्ही काढू शकता. तसेच कॉलेजला व्हिजिट देऊन तुम्ही कॉलेजमध्ये कुठली कुठली इक्विपमेंट आहेत, कुठले कुठले लॅब्स आहेत आणि त्याबद्दलची तुमची प्रॅक्टिकल्स कशी घेतली जातात किंवा लेक्चर्स कसे घेतले जातात याबद्दलची माहिती घेणं थोडंसं आवश्यक आहे. तसेच कॉलेजचे जे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म असतात किंवा सोशल मीडियावर जे कॉलेजचे चॅनल्स असतात त्याच्यावर जाऊन तुम्ही बघणे की किती प्रॅक्टिकल झालेले आहेत, कारण हा प्रॅक्टिकल बेस कोर्स असल्यामुळे प्रॅक्टिकल होणे जास्त महत्त्वाचे आहे.
नमस्कार, माझे नाव कृष्णाली विवेक खनकरी आहे. मी धुळ्यातील कमलाबाई शंकरलाल कन्या शाळेत इयत्ता 10वीत शिकत आहे. मला हॉटेल मॅनेजमेंटमध्ये करिअर करायचे आहे. तर मला आपल्याला असे विचारायचे आहे की आपल्या इन्स्टिट्यूटमध्ये हॉटेल मॅनेजमेंटचे किती कोर्सेस आहे व हे कोर्स आपण 10वीच्या बेसवर करायला पाहिजेत की 12वीच्या?
हॅलो कृष्णाली, खूप महत्त्वाचा प्रश्न विचारला की करिअरची सुरुवात किंवा हॉटेल मॅनेजमेंटची सुरुवात 10वीनंतर करावी की 12वीनंतर करावी. एक काळ होता की जेव्हा 12वी ही मॅन्डेटरी होती तुमचं हॉटेल मॅनेजमेंट सुरू करायला, पण आता तशी गोष्ट राहिलेली नाही आहे. जर तुमची आवड असेल आणि तुम्हाला या क्षेत्रात यायचं असेल तर तुम्ही 10वीनंतर आणि 12वीनंतर कधीही तुमचं करिअर चालू करू शकता. 10वीनंतर जर तुम्हाला कोर्स चालू करायचा असेल हॉटेल मॅनेजमेंटचा तर 10वीनंतर सर्टिफिकेट इन हॉटेल मॅनेजमेंट तसेच 3 वर्षाचा डिप्लोमा इन हॉटेल मॅनेजमेंट तुम्ही करू शकता. किंवा 12वीनंतर जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही सर्टिफिकेट कोर्सही करू शकता, डिप्लोमाही करू शकता, पण 12वीनंतर तुम्ही डिग्री या साईडला किंवा हा कोर्स घेऊन तुम्ही या क्षेत्रात करिअर करू शकता.
नमस्कार, माझे नाव तनुजा संदीप शिनकर असे आहे. मी धुळ्यातील कमलाबाई शंकरलाल कन्या शाळेत शिकत असून इयत्ता 10वीमध्ये आहे. मला हॉटेल इंडस्ट्रीमध्ये करिअर करायचे आहे. तर मला आपल्याला असे विचारायचे आहे की हॉटेल मॅनेजमेंट हा कोर्स करताना इंग्लिश किती महत्त्वाचे असते?
हॅलो तनुजा, खूप मोठा आणि महत्त्वाचा प्रश्न विचारला की पुढील काळात किंवा हॉटेल मॅनेजमेंटमध्ये इंग्लिश अत्यावश्यक आहे का? तर हो, येणाऱ्या काळात इंग्लिश ही भाषा खूप अनिवार्य ठरते. मातृभाषेत बरोबरच इंग्लिशसुद्धा तितकीच महत्त्वाची आहे.
हॉटेल इंडस्ट्रीत काम करत असताना तुम्ही मोठमोठ्या लोकांच्या संपर्कात येतात, तसेच विदेशी लोकांच्या संपर्कात येतात. तेव्हा त्यांच्याशी कन्व्हर्सेशन करताना तुम्हाला इंग्लिश येणं ही खूप अत्यावश्यक आहे. तसेच जेव्हा तुम्ही ट्रेनिंगला जाता किंवा विदेशात केव्हा तुम्ही जॉबला जाता, तेव्हा इंग्लिश ही एक आंतरराष्ट्रीय भाषा शिकणे किंवा येणे हे खूप अनिवार्य आहे. त्यासाठी आपण काय करतो, आपण आपल्या कॉलेजमध्ये इंग्लिशचे धडे देतोच, त्यांच्याकडे पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचे सुद्धा धडे देतो, जेणेकरून इंग्लिश ही लँग्वेज भीती न वाटता ती लँग्वेज खूप सोपी होईल आणि तुम्ही हॉटेल मॅनेजमेंटमध्ये किंवा हॉटेल इंडस्ट्रीत काम करताना तुम्हाला खूप सोपं जाईल. फक्त इंग्लिशच नाही, तर आपण इंग्लिशबरोबर फ्रेंच या जागतिक भाषेचे सुद्धा आपण धडे देतो, ज्याच्यामुळे मुलांना त्याचा पुढे खूप फायदा होतो.
मी श्रेया पाटील. मी VY Ghaskadbi कनिष्ठ महाविद्यालय, धुळे येथून बोलत आहे. मला 12वीनंतर हॉटेल मॅनेजमेंटमध्ये करिअर करायचे आहे. तर माझा प्रश्न असा होता की जर मी हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स पूर्ण केला तर मला विदेशात प्लेसमेंटची संधी मिळेल का? आणि जर मिळत असेल तर साधारणतः किती पगार असेल?
हॅलो श्रेया, तुझा प्रश्न असा आहे की विदेशात संधी मिळू शकते का? तर हो, उत्तर हो असंच आहे. कोर्स किंवा कॉलेज पूर्ण झाल्यानंतर हॉटेलमध्ये एक बेसिक ट्रेनिंग घेतलं की तुम्हाला विदेशात जायला नक्की संधी मिळू शकते. तसेच विदेशात वेगवेगळ्या कॉलेजमध्ये तुम्ही अधिक शिक्षणाच्या संधीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. वेगवेगळे देश आहेत, वेगवेगळ्या देशांमधल्या वेगवेगळ्या संधी आहेत, तर त्या वेगवेगळ्या संधीप्रमाणे तुमचं पेमेंट ठरतं. तरी एक ढोबळमानाने जर तुम्ही अंदाज काढला तर 35 ते 40 हजारापासून पुढे अशा प्रकारचे तुम्हाला सॅलरीज किंवा तुम्ही प्लेसमेंटमध्ये पगार तुम्हाला मिळू शकतात. तसेच कॉलेजच्या माध्यमातूनच आपण मुलांना विदेशात पाठवण्याची सोय देतो. तिथे मुलं ट्रेनिंगला सुद्धा जातात आणि डायरेक्ट जॉबला सुद्धा जातात. आज आपण धुळे येथील काही विद्यार्थ्यांचे हॉटेल मॅनेजमेंट आणि त्यासंबंधीच्या कोर्सेसबद्दलचे काही प्रश्न जाणून घेतले. त्याचा पुरेपूर उत्तर देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. अजून काही प्रश्न असतील तरी त्यांनी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधावा किंवा नाशिकला आल्यावर नाशिक इन्स्टिट्यूट ऑफ हॉटेल मॅनेजमेंटमध्ये येऊन आपण माझ्याबरोबर चर्चा करू शकता किंवा त्याच्याबद्दलची माहिती घेऊ शकता. धन्यवाद.